Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील तांभेरे इथे अकरा वर्षीय बालक साई गोरक्षनाथ मुसमाडे याचा उष्माघातानं मृत्यू झाल्याची घटना पाच मे रोजी घडली आहे. वाढत्या उन्हामुळे चिमुकला साई याचा बळी गेलाय, त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. तांभेरे येथील गोरक्षनाथ मुसमाडे यांचा एकुलता एक मुलगा साई हा शेलार सर यांच्या ज्ञानवर्धनी स्कूलमध्ये इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत होता. उन्हाचा तडाखा बसल्यानं साई याला उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. त्यानंतर त्याला लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारांच्या दरम्यान त्याचा मृत्यू झालाय. वाढत्या उन्हाचा तडाखा बसल्यानं साई याला त्रास होऊन त्याला मृत्यूचा सामना करावा लागलाय. साई याच्यावरती रविवारी तांभेरे इथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. मयत साई याच्या मागे आई वडील असा परिवार आहे. साई मुसमाडे हा मच्छिंद्र मुसमाडे यांचा पुतण्या तर संतोष आणि संदीप मुसमाडे यांचा चुलत भाऊ होता. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. वाढत्या उन्हामध्ये घराच्या बाहेर पडताना नागरिकांनी काळजी घेण्याची आता गरज निर्माण झाली आहे. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.